नमस्कार मित्रांनो, आज थोडंसं मी अगदी हल्लीच मराठीमध्ये भाषांतर केलेलं एक पुस्तक आहे, माझं स्वतःचंच पुस्तक आहे, त्याचं मराठीत भाषांतर केलं. वैदिक ज्योतिषाची मूलतत्वे असं त्याचं मराठीतलं नाव आहे, इंग्लिशमधलं नाव आहे अनटोल्ड vedic astrology. तर याच्याबद्दल थोडंसं बोलावं या दृष्टीने हा व्हिडिओ केलेला आहे. थोडीशी बॅकग्राऊंड सांगतो आणि मग आपण पुस्तकात काय आहे आणि कसं आहे आणि का लिहिलंय पुस्तक वगैरे याच्याकडे जाऊया. 1992 साली मी ज्योतिषाची पहिली डिग्री घेतली, त्यावेळी मी नववीत होतो. आमच्याकडे ज्योतिषाची घरामध्ये बॅकग्राऊंड असल्यामुळे मला घरात सगळ्यांनी सपोर्ट केला आणि नववीत असताना मी ज्योतिषाची पहिली डिग्री घेतली. त्याच्यानंतर साधारण 7-8 वर्ष म्हणजे 1999 2000 पर्यंत मी ज्या पद्धतीने ट्रेडिशनली ज्योतिष शिकलो होतो त्या पद्धतीने प्रॅक्टिस करत होतो. 2098 साली मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि त्यावेळी माझ्या डोक्यामध्ये असे विचार यायला लागले की मी सायन्सचा ग्रॅज्युएट आहे, तर त्यामुळे की जशी आधुनिक शास्त्र ज्या पद्धतीने मांडलेली आहेत, ज्या पद्धतीने ती सिद्ध केलेली आहे, ज्या पद्धतीने आपल्याला त्याच्यातल्या गोष्टी समजतात आणि समजावून सांगितल्या जातात, तसं भारतीय शास्त्रांबद्दल का नाहीये? आणि एवढ्या वर्ष अभ्यास केल्यानंतर ज्यावेळी ज्योतिषशास्त्र हे खरं उतरत होतं तर त्यावेळी त्याच्या मागची कारणमीमांसा काय असावी असा विचार मी साधारणपणे 2000 साली करायला लागलो. मग त्याच्यानंतर थोडीशी प्रॅक्टिस ज्योतिषाची कमी केली आणि याच अँगलने वेगवेगळा विचार करायला लागलो आणि मग त्याच्यातून <clears throat> काही गोष्टी पुढे आल्या. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी पुढे आली ती म्हणजे ज्योतिषशास्त्राचे मुख्य स्तंभ कोणते, ज्योतिषशास्त्र कशावर आधारलेलं आहे. आणि त्याच्यातून मला मुख्यतः 4 प्रमुख स्तंभ त्यावेळी जाणवले, ओव्हर the period develop झाले. त्यातला पहिला स्तंभ जो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि तो म्हणजे खगोलशास्त्र. खगोलशास्त्राच्या आधारावर ग्रहांचे गुणधर्म, राशींचे गुणधर्म अशा गोष्टी ज्या आहेत त्या विशेषतः ठरलेल्या आहेत. दुसरा जो स्तंभ आहे तो म्हणजे वैद्यकशास्त्र. तर या वैद्यकशास्त्रामधला <clears throat> जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे गर्भचक्र किंवा गरोदरपणाचा काळ, याच्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याचा असणारा परिणाम.
तिसरा जो भाग आहे तो म्हणजे मानसशास्त्र. ॲक्च्युली भारतीय ग्रंथांमध्ये अनेक ठिकाणी त्याला मानसशास्त्र असं जरी नाही म्हटलं तरी सुद्धा मानसशास्त्राचे मानवी व्यक्तिमत्वाचे अनेक वेगवेगळे पैलू वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहेत आणि त्याचा व्यक्तिमत्वाशी असलेला संबंध दर्शवलेला आहे. तर तो ज्योतिषशास्त्राचा आणखीन एक स्तंभ आहे. आणि चौथा जो स्तंभ आहे तो म्हणजे कर्मविपाक सिद्धांत. तो ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रमुख स्तंभ आहे आणि त्याच्याबद्दल मी पूर्णतः वेगळं पुनर्जन्माच्या सत्यकथा नावाचा आणि त्याचा पुनर्जन्माचा असलेला ज्योतिषाशी संबंध हे सप्रमाण सिद्ध करणारा वेगळा ग्रंथ लिहिलेला आहे. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो नक्की वाचा. तर त्यामुळे हे जे चार प्रमुख स्तंभ आहेत म्हणजे खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र, वैद्यकशास्त्राचा जो मुख्य भाग आहे तो म्हणजे गर्भारपणातला काळ किंवा गरोदरपणातला काळ, गर्भचक्र जे आहे ते, आणि मानसशास्त्र म्हणजे व्यक्तिमत्व. मानसशास्त्राचा मॉडर्न सायकोलॉजीच्या अँगलनी एक वेगळा विचार आहे. गर्भ शास्त्राचा, गर्भचक्राचा पण जसं जसं गर्भाची वाढ होते त्याचा पण ज्योतिषशास्त्राशी संबंध आहे आणि खगोलशास्त्राचा संबंध तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर या चार गोष्टींचा जो संबंध आहे तो त्यातल्या तीन गोष्टींचा संबंध जो आहे तो मी या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. म्हणजे खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र आणि मानसशास्त्र या तीन गोष्टींचा जो संबंध आहे ज्योतिषाशी, म्हणजे मॉडर्न astronomy, मॉडर्न सायकॉलॉजी आणि एम्ब्रिओलॉजी या तीन गोष्टींचा जो संबंध आहे तो मी या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. याची इंग्रजी एडिशन, इंग्रजी आवृत्ती मी 2015 मध्ये पब्लिश केलेली. त्याच्यानंतर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि तेव्हापासून मला अनेक जण सांगत होते की मराठी भाषांतर करा. माझे अनेक विद्यार्थी सांगत होते की सर मराठीत ट्रान्सलेट करा, आम्हाला सोपं पडेल वाचायला. तर त्या दृष्टीने बऱ्याच दिवसांनी थोडासा वेळ मिळाला, त्याच्यामध्ये याचं मराठी भाषांतर केलं आणि हा व्हिडिओ करेपर्यंत खरं म्हणजे पहिली आवृत्ती ऑलमोस्ट संपलेली आहे, दुसरी आवृत्ती आता येईल येत्या काळामध्ये. तर त्यामुळे त्याचा वेळच झाला नाही आणि म्हणून आत्ता व्हिडिओ करतोय. आणि व्हिडिओ करताना म्हटलं की काय बॅकग्राऊंड आहे, हे स्तंभ कुठले आहेत, त्यातले कुठले स्तंभ आपण विचारात घेतलेले आहेत या ग्रंथामध्ये, ते थोडंसं सांगा. तर त्याच्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे ह्याच्यामधले कुठले कुठले प्रकरणं कुठली कुठली आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय आहे. त्यातलं एक <clears throat> महत्वाचं प्रकरण आहे ते म्हणजे 12 ज्योतिषशास्त्राची फंडामेंटल प्रिन्सिपल्स किंवा मूलतत्व काय आहेत, तर ते मांडणारं सगळ्यात आधी या ग्रंथामध्ये आपण ते मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे सिद्धांत आहेत, ज्याच्यामध्ये कर्मविपाक सिद्धांत आहे, वेगवेगळ्या मॉडर्न पर्सनॅलिटी थिअरीज आहेत, मॉडर्न सायकोलॉजीच्या अँगलने असलेल्या काही थिअरीज आहेत, असे वेगवेगळ्या आपल्या कर्मविपाक सिद्धांताच्या आणि काही जुन्या गीतेतल्या काही थिअरीज आहेत. अशी 12 फंडामेंटल प्रिन्सिपल्स आहेत ती मांडलेली आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं जसं की सूर्यमालेचं खगोलशास्त्रीय विश्लेषण. पूर्वी काय व्हायचं ना की आपले जे ज्योतिषी होते त्यांचं आकाश निरीक्षण सतत व्हायचं, कारण की ते पंचांग करायचे, ग्रहगोल जे आहेत ते पाहायचे, ग्रहांची जी स्थिती आहे त्याचं ऑब्झर्वेशन करून ते डॉक्युमेंट करायचे. त्यामुळे त्यांना सामान्यपणे आकाशाचं चांगलं ज्ञान होतं. आता काय झालंय की सॉफ्टवेअरमुळे किंवा आपल्याकडे पंचांग असल्यामुळे हा भाग आपला थोडासा कमी पडतो आणि त्या दृष्टीने सूर्यमालेतल्या ग्रहांबद्दल आपल्याला ॲस्ट्रॉनॉमिकली, मॉडर्न astronomy च्या अँगलनी अनेक गोष्टी जर माहिती असल्या तर त्याचा ज्योतिषामध्ये भाकित करायला उपयोग होतो. तर त्या अँगलने सूर्यमालेचं जे विश्लेषण आहे त्याच्यामधले वेगवेगळे ग्रह, त्यांच्या गती काय आहेत, त्यांचे अक्ष कुठले आहेत, ते फिरतात अक्षाभोवती कसे, त्या अक्षाचा कल किती आहे, त्याला अपॅरंट मॅग्निट्यूड किती आहे, अपॅरंट साईज किती आहे त्याचा, असे अनेक बारीक बारीक ॲस्ट्रॉनॉमिकल फॅक्टर्स ज्योतिषामध्ये उपयोगी पडतात. तर ते या प्रकरणामध्ये मांडलेले आहे. पुढचा भाग जो अनेकदा आपण मानतो त्यात तो म्हणजे स्थानांची कारकत्व. आपल्या कुंडलीमध्ये जी 12 स्थानं आहेत त्यांची कारकत्व तयार कशी झाली, कोणीतरी लिहिलेली असतात आणि आपण ती मानतो. पण आता कसं काळ बदलतोय आणि त्यानुसार नवीन कारकत्वांबद्दल विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने जर का ही कारकत्व तयार कशी झाली हे जर आपल्याला कळलं तर आपण कॉन्फिडंटली एकतर ह्या गोष्टीकडे पाहू शकतो. काही स्थानांच्या कारकत्वांबद्दल तर मतभिन्नता आहे. उदाहरणार्थ वडिलांचं स्थान 10वं घ्यायचं का 9वं घ्यायचं, शिक्षणाचं स्थान चौथं घ्यायचं का 5वं घ्यायचं, अशी छोट्या छोट्या अनेक गोष्टी आहेत आणि त्याच्याबद्दल विविध प्रश्न निर्माण होतात. तर ते स्थानाची कारकत्व कुठल्या आधाराने ठरवली हे जर आपल्याला कळलं तर आपण स्थानांच्या कारकत्वांबद्दलच्या ज्या शंका आहेत त्या स्वतः निरसन करू शकतो. त्या दृष्टीने हे प्रकरण किंवा हा अध्याय, हा चॅप्टर जो आहे तो उपयोगी आहे, महत्वाचा आहे.
त्याचबरोबर ग्रहांची कारकत्व कशी निर्माण झालेली आहे. आता हा जो भाग आहे हा खूपसा astronomy शी संबंधित आहे, सायकोलॉजीशी संबंधित आहे, ग्रह रचनेशी संबंधित आहे, आकाश रचनेशी संबंधित आहे, ग्रहमालेशी संबंधित आहे. तर त्या सगळ्यांचा एकमेकांशी असलेला संबंध आणि त्याच्यातून ग्रहांची कारकत्व कशी निर्माण झालेली आहेत हा जो भाग आहे तो या प्रकरणामध्ये आपण घेतलेला आहे. याच्यामध्ये सायकोलॉजीचा असलेला ग्रहांशी संबंध, astronomy चा असलेला ग्रहांशी संबंध या गोष्टी ज्या आहेत या घेतलेल्या आहेत. तर राशीचक्र किंवा ग्रह, ज्याला मी गर्भचक्र असं म्हटलं, याचं कारण असं आहे की राशींची जी चिन्ह आहेत ती चिन्ह ही गर्भचक्रानुसार आहेत. अगदी छोटंसं आणि साधं उदाहरण द्यायचं तर रवी ज्यावेळी मिथुन राशीत असतो त्यावेळी जर का इंटरकोर्स झाला, म्हणजे जर का मिलन झालं पती पत्नीचं, तर ज्यावेळी रवी मेष राशीमध्ये येतो त्यावेळी जन्म होतो. म्हणून ती जी रास आहे तिसरी रास असं ज्याला आपण म्हणतो आणि गर्भचक्राच्या दृष्टीने ती पहिली रास असते, तिला मिथुन असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचं चिन्ह सुद्धा पुरुष आणि स्त्री असं आहे, कारण की त्यावेळी जर मिलन झालं तर मेष राशीमध्ये बाळाचा जन्म होतो. तर त्यामुळे हे गर्भचक्र जे आहे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि प्रत्येक राशीच्या चिन्हामध्ये ते विशेष पद्धतीने आलेलं आहे. तर तुम्हाला जर उत्सुकता असेल की मिथुन राशीचं तर सहज आहे, मग कर्क राशीचं काय, सिंह राशीचं काय किंवा कन्या राशीचं काय, तर त्याची उत्तरं तुम्हाला या प्रकरणामध्ये नक्की मिळतील. तर त्यामुळे हे प्रकरण त्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आणखीन एक अतिशय महत्वाचा विषय म्हणजे भावचलित कुंडली. भावचलित कुंडली ही वैदिक किंवा पारंपरिक ज्योतिषामध्ये एवढी महत्वाची काही जण मानत नाही, पण भावचलित कुंडली जर पाहिली तर त्यातनं अनेक गोष्टी लक्षात येतात, अनेक गोष्टी बदलतात आणि त्या दृष्टीने भावचलित कुंडली ही फार महत्वाची गोष्ट आहे. तर भावचलित कुंडली काय आहे, त्यातनं वेगवेगळे सिनारिओज कसे तयार होतात, त्याचा कुंडली विश्लेषणावर काय परिणाम होतो, अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरं आहेत. जुळ्यांच्या भावचलित कुंडल्या कशा असतात, वेगवेगळ्या प्रकारची जुळी असतात, सारखी दिसणारी जुळी असतात, वेगळी दिसणारी जुळी असतात, विरुद्ध वेगळ्या लिंगांची जुळी असतात, तर त्यांच्या पत्रिकांमध्ये काय फरक असतो हे केस स्टडी सकट या प्रकरणामध्ये आपण मांडलेलं आहे. रिअल लाईफ केस स्टडीज घेऊन ते एक्सप्लेन केलेलं आहे आणि ते भावचलित कुंडलीमध्ये दाखवलेलं आहे त्या त्या जुळ्यांच्या. त्यामुळे भावचलित कुंडलीचे परिणाम काय होतात हा एक महत्वाचा विषय जो आहे तो या प्रकरणामध्ये आणि या पुस्तकामध्ये आपण हाताळलेला आहे. त्याच्यानंतरचा विशेष जो प्रकरण आहे, जो अध्याय आहे, जो चॅप्टर आहे तो म्हणजे योग. या योगामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे अंशात्मक योग घेतलेले आहेत. त्याचबरोबर पूर्वी अतिशय चर्चा ज्याची होते ते म्हणजे नीचभंग राजयोग, विपरीत राजयोग अशा प्रकारचे जे योग आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहेत. नुसते राजयोग आणि या हे ठरलं कसं, त्याच्यानंतर आणखी काही विषय घेतलेले आहेत, म्हणजे उच्चभंग कसा होतो की जे अनेक ठिकाणी आपण मांडत नाही, तर ते विषय सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहेत. हे ठरलं कसं, त्याचं विश्लेषण अनालिसिस दिलेलं आहे की काय होतं नीचभंग राजयोगामध्ये, त्याच्याबद्दल ग्रंथ काय सांगतात, ऍक्च्युअली जर का वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याच्याकडे बघितलं तर आपल्याला काय कळतं, जर नीचभंग होतो तर उच्चभंग पण होतो का, आणि होतो तर कसा होतो, विपरीत राजयोगाची एक्झॅक्ट फळं काय सांगितलेली आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी या योग या प्रकरणामध्ये आहेत. योगांचं विश्लेषण कसं करायचं, युती योगांची फळं आहेत पण वेगवेगळ्या योगांचं विश्लेषण करायचं कसं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते या अध्यायामध्ये मांडलेल्या आहेत. पुढच्या <clears throat> अध्यायामध्ये अचूक कुंडली विश्लेषण करायचं असेल तर काही महत्वाची सूत्र दिलेली आहेत आणि ती जर का तुम्ही तशीच्या तशी फॉलो केली तर तुमचं अनालिसिस हे चांगलं आणि प्रिसाइज ॲक्युरेट होईल. त्या दृष्टीने हा अध्याय महत्वाचा आहे. <clears throat> विश्लेषण करताना येणारी आव्हानं काय आहेत आणि त्या आव्हानांना आपण सामोरं कसं जायचं, हा जो विचार आहे हा याच्या पुढच्या अध्यायामध्ये मांडलेला आहे. आणि शेवटी ग्रह आपल्यावर परिणाम कसे करतात हे थोडंसं मी क्वांटम फिजिक्सच्या अँगलनी मांडलेलं आहे. क्वांटम अगदी याच वर्षी एका सिद्धांताला नोबेल प्राइज मिळालं क्वांटम फिजिक्स मधल्या आणि तो अतिशय महत्वाचा आहे ज्योतिषाच्या दृष्टीने. तर क्वांटम फिजिक्सचा ग्रह आपल्यावर परिणाम करतात त्याच्याशी असलेला संबंध काय आहे आणि त्याचं महत्व काय आहे या दृष्टीने ग्रह आपल्यावर परिणाम कसे करतात हे क्वांटम मेकॅनिक्सच्या अँगलनी आणि आणखी अनेक वेगवेगळ्या अँगलनी मांडलेलं आहे. याचबरोबर या ग्रंथामध्ये अनेक वेगळे आणखीन पण विषय आपण हाताळलेले आहेत. त्यातला एक म्हणजे सर्केडियन रिदम किंवा शरीराचं जे घड्याळ आहे त्याचा स्थानांशी असलेला संबंध काय आहे, आपल्या रोजच्या आयुष्याचा आणि प्रत्येक स्थानात असलेल्या पत्रिकेचा कसा आणि काय संबंध लागतो. त्याच्यानंतर रवी आणि चंद्र किंवा बाकी ग्रहांचे निसर्गावर होणारे परिणाम काय आहेत, ते आपल्याला कुठे आणि कसे दिसतात, त्याचे डॉक्युमेंटेशन कोणी केलेलं आहे, त्याच्याबद्दलचे रिसर्चेस काय आहेत, असे आणि हे आणि असे अनेक विषय या ग्रंथामध्ये मी हाताळलेले आहेत. आता जवळजवळ 9 वर्ष झाल्यानंतर मी याचं मराठी भाषांतर केलेलं आहे, त्यामुळे अगदी फाईन ट्यून ग्रंथ आहे. तुम्हाला जर याच्यापैकी कुठल्या किंवा या सगळ्या विषयांबद्दल इंटरेस्ट असेल, तुम्हाला वाटत असेल की हे ज्योतिष हे शास्त्र म्हणून कसं तयार झालं ते आपल्याला आपण समजून घ्यावं आणि त्यायोगे आपली जर का ॲक्युरसी ऑफ प्रेडिक्शन वाढवता आली, प्रिसिजन वाढवता आली तर आपल्याला नक्कीच आवडेल. थोडासा टेक्निकल विषय म्हणून आपल्याला ज्योतिषाकडे बघायला जर आवडत असेल तर तुम्ही हा ग्रंथ नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची Amazonवरची लिंक आहे, तिथून तुम्हाला ग्रंथ विकत घेता येईल. तर हे होतं वैदिक ज्योतिषाची मूलतत्वे या ग्रंथाबद्दल. तुम्हाला याच्याबद्दल काय तुमचं मत आहे, तुम्हाला काही प्रश्न आहेत का, तर ते नक्की कळवा, मी त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. आज आपण या ग्रंथाबद्दल बोलून इथेच थांबूया. पुढच्या वेळी आणखीन एक वेगळा आणि इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे आणि त्याच्याबद्दल बोलणार आहे. तोपर्यंत नमस्कार.